हरवला तरी शेवटी येरवाच्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते माझं पती देव आहेत पण आमचं देव जरा तरी आज काय पाऊस आहे ना आज पाऊस आहे काय एसीत कुणकुंड आणि म्हणून म्हणून तो हे समाधान वाटते जो माणूस गेल्या वर्षी खुर्चीमध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहिद देवेंद्र झिमण बुवा स्वतःच्या दोन पायांवरती उभे राहून रंगदिहोची सेवा करतात एक अभिमानास्पद गोष्ट आहे ते शाहिद ते एवढ्यासाठी सांगतोय की तुमचा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा म्हणून म्हणून पण असं बुवा वेळ पण इतकलो कमी आहे बरा झाला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉट मध्ये भारी या ठिकाणी म्हणालो करत म्हणून बघा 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 राहिला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षीस वाचतो आणि मग गोवांचा समाचार आचार आचार मध्ये लोणचा गोवांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो ऐका या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळजी कारण देवावले यांचं शक्तीतुरा गौरव गीत विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच राजेश, राजेश निकम यांचे शिष्य एक घोड गळ्याचे शाहीर या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे या पाश्टे आवाजासाठी शंभर यांचं पारितोषिक आलेलं आहे शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवाले शाहीर महादू गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं भारतात पारितोषिक आलंय शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे प्रथमेश नवाते कट्टर राजेश गोवनचा चाहत आहे कट्टर फॅन आहे राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं पारितोषिक आहे आणि त्यांची फरमाईश आलेली आहे की चोरून चोरून पाहतच झाली पाहिजे मित्रांनो जर वेळ मिळाला तर निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय तसंच या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरद हस्त नेहमी माझ्या पाठीवरती असतो सचिन दादा मालम दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं बहारदार पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहते आहे माझी बहीण आहे अगदी सख्या भावासारखा मला भावासार जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाच बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे शाहिरी मानाचा खुश राहणार तसेच या ठिकाणी कुमार मनीष होतेकर आणि सिद्धेश होतेकर पंधरा गाव व्यासकडून सुरांचा बादशाह शाही राजेश दादा निकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारितोषिक दिला आहे शाही मानाचा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम परशुरा, परशुरा, समीक्षा परशुराम मग जे नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव अंबावली संगमेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच मित्रांनो मैत्री यादी ग्रुप आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन रोजी ठीक रात्री आठ वाजता या याद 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 रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी वेदांत जाधव हो। हो। आणि आदरणीय तुषारजी पदरी माऊली यांचे शिष्य आहेत चितेश दादा गुरव अशा या दोन शाहीरांचा सामना हा याच रंगमंचावरती मित्रांनो होणार आहे निश्चित आपण शर्माने त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा घ्यायचा आहे आणि म्हणून मित्रांनो बघा वेळेचं बंधन आहे पण शाही तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढव तुम्ही पण बुवा मी एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय बोवायचं जास्त बोलणारच नाही ना जर नवऱ्यालाच कल नाही तर बायको मध्ये आपली कशाला कंदाल करा कशा ना नवरा जर काय बोलत नाही त्या बायको मिळाल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असेल तरी बरोबर आहे ना लाडकी बाई बाई बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावाच्याकडून घ्यायचं बरोबर आहे ना बहिणीला भावाच्याकडे घेतात असं आणि म्हणून मित्रांनो शाहीर शाहीर शाही मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊस फुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची स्थवन बोवा मी तुम्हाला दोष नाही किंवा चुकीच नाही बोवा ही स्वण तुम्ही माझ्यासोबत नवरात्री पासून काय नवरात्री पासून अरे चंद्र सूर्य काय मला पण वाढ झाली नभंग माझ्यावर माझ्यासोबत चार पाच वेळा घालतात म्हणजे बुवा तुमच्याकडे लोकांना नवीन देण्यासारखं काय नाही घ्यायलाय बुवा आणि म्हणून या ठिकाणी विषय विषय बघा आता तुम्ही शाहिरांचा जो प्रश्न आहे विषयावरती विषयावर सुशांत दादा या तुम्ही सर्व जाणकार मंडळी म्हणजे शाहिरांचा तो विषय मित्रांनो मी आज बुवांचे सालपाटा कमी काढेल पण बुवांचा चुका तुमच्या लक्षात आणून आणून बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय गेल्या वर्षा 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 वीस रुपये शुरप नका नका सध्या कधी कोणत्या रूपानं वावरते बरोबर हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी मध्ये आपण फोडला तो शाहिरांनी प्रामाणिक पानानं मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यात अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस चा आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी बुवाचा मी विषय फोडला होता की शुर्प नका सध्या कधीयुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत सुशांतदा शाहिरांनी विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे का बघा आणि आज शाहीर विषय बदलत आहेत मग लसून तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने बोललेला आहे याच उत्तर बुवा तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर बुवा बास बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागणा पुन्हा काढणार पण बुवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोटं नाही बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या ताकदीने उभं राहत आहे मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह यू बोवा जीवन बुवा आय लव्ह म्हणून बघा हा शाहिरांचा आताचा वा? जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे व माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्यासमोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय बघा बो त्या ना भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याचं वास्तव्य या कलियुगामध्ये सृष्टीच्या कणा कणामध्ये आहे म्हणजेच बोवा जी ओवी आहे रूप तुझे अनु रेणु माझी पानो पाणी नाव तुझे जिकडे तिकडे सर्व दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे हा बोवा माझ्या वाचनातून उत्सव घेतलेला विषय आहे बोवा तुम्ही प्रामाणिकच आहात बोवा फक्त टोप्या का लावायची कामं करू नका बोवा जे घालतायत ते लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेल्या नाहीत बोवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बोवा जास्त बोवा बघा का अर काढला काय यंदा फसवेगिरीचा धंदा चंगल्या बोले बरोबर हर काढला काय यंदा फसवेगिरीचा धंदा हर अर असु सुकुमचा यंदा पण गांगर कारण माझी तब्येत मला आज खरंच मी तुम्हाला साधित मी आज कार्यक्रम करतोय हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे नाहीतर जर मी गायला गेलो तर माझे पाय खाली आपोआप थरथरा लागतात असं वाटा मला गोवाच्या करून खाली पडाली पडली पण मी तुम्हाला जी काय सेवा होते ती तुमचं लेखू आहे गोड मानून घ्या म्हणून म्हणतो अरे काढला का, का धंदा अरे कायदा फस वगैरे

शैभवासाहेबी नारद ज्यावेळेस स्वीरूप करतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्याला काय सांगा बुवा एवढाच बुवा माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय बुवा जास्त मित्रांनो आज काय दुखत नाही पण गण मात्र बुवाणी आज सुंदर गायला ताल ते ताल सुंदर बुवा सुंदर आज बुवा जे तुम्ही काय सोन लावोत न बुवा आई सरस्वती तुमच्यावरती आशीर्वाद पावा दे पण बुवा लसून सुरव जन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा बुवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे बुवा बाजू मारून घ्याल जमणार नाही बुवा ना गोवाणी गवन गाली श्री हरी श्री हरी राधा दुजा मी घनश्री श्री हरी राधा दुजामी घनश म्हणून बघा तुमच्या विशाला या ठिकाणी कटिंग आणले बघा मित्रांनो ऐका अरे कोकुळच्या नंदला आहे तुझ्या बसाऱ्याचा डोळा करू नको बसा तू चाळा त्यांना होईल रो घोटाळा अरे सांगते ही राधा तू आता तरी खा हे खर्ण शाम کھے نشاں تو کھے نشاں کھے نشاں کھن نشاں تو کھن نشاں کھے نشاں کھن نشاں کھے نشاں کھن نشاں کھے نشاں کھن نشاں मोकळ्या मोकळ्या ठेवताना बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवडमानाच्या चिमी ध्यानाच आणलं अरे संगड अरे संगड आता तू करशील काही र <स्थाथ> कवडीची तुला किंमत नाही र पुराणात ही घडलेली कथा अहो पुराणात ही घडलेली सांगतो कथा खरी आहे की

कडे आला दूर्शन काही तुलाही किंमत नाही तुला ना ना नाचगी घडलेली समजो कसा कर स्वतःची लायची स्वतःचा दर्जा हा झिरो करून घेतलाय आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरमाईश दिली आहे एका मुड्यामध्ये घेऊया संपवतो म्हणून म्हणून yeah जातला ठिकाणी आभार मानतो वेळात वेळेकडे आपण कार्यक्रमाला उपस्थित राहिला आम्हाला आशीर्वाद दिला आपल्या सर्वांच्या आभार मानतो सर्वांना एक नम्र देशी विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास मित्रांनो दो धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थित त्या रुपयाने पोहोचा आपली आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या स्त्रीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो बोल श्री